2025 ही आता निवडणूक सुरू आहे आणि त्याचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. आणि या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आपल्या महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आणि भाजपचे नेते हे मालवण शहरामध्ये उद्या म्हणजे सोमवारी सकाळी 10 वाजता भरड नाका वरून रॅलीला सुरुवात होईल. ती आपली भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचार रॅली असेल आणि त्या रॅलीच्या माध्यमातून तिथल्या प्रत्येक बाजारपेठेतल्या प्रत्येक लोकांशी शेलारसाहेब भेटत जातील. आणि जी भरडकडून सुरुवात होणारी रॅली ती फोकांडा पिंपळजवळ त्याची ती रॅली जाहीर सभेच्या माध्यमातून तिथून रॅली पुढे येईल आणि फोकांडा पिंपळमध्ये ती पूर्णपणे रॅली त्याचं समापन होईल. ही आपल्यासाठी मी मुद्दाम माहिती दिली. बस एवढंच.